लक्ष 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 लक्ष.
चांदवड तालुक्यातील निमोण येथे दिवसा घरफोडी करून चोरी करणाऱ्या संशयितास चांदवड पोलिसांकडून मुद्देमालासह अटक. चांदवड तालुक्यातील निमोण येथे निवृत्ती पांडुरंग उगले यांच्या घरातून अज्ञात आरोपीने रोख अकरा हजार व सोने चांदीचे दागिने असा एकूण पाच लाख शहाण्णव हजाराची चोरी केली होती. चांदवड पोलिसांनी सदर घटनेचा शिताफीने तपास करून संशयितास मुद्देमालासह ताब्यात घेतलं. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी पत्रकार परिषद घेऊन चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर आखेगावकर व पोलीस कर्मचाऱ्यांनी तपास यंत्रणा राबवल्याबद्दल त्यांचे अभिनंदन व कौतुक केलं. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी चांदवड तालुक्यातील निमोण गावातील निवृत्ती पांडुरंग उगले यांच्या राहते घरातून सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान घरात ठेवलेले सोने व चांदीचे दागिने घरफोडी करून चोरी करण्यात आली होती. याबाबत नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड उपविभाग बाजीराव महाजन यांनी गुन्ह्याचा आढावा घेऊन दाखल गुन्हा उघडकीस आणण्याबाबत केलेल्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना गुन्ह्याचे तपासकामी वरिष्ठांनी दिलेल्या योग्य त्या सूचनांप्रमाणे चांदवड पोलीस ठाणेकडील तपास पथक तपासकामी रवाना केले. तपास चालू असताना फिर्यादी यांच्याकडे केलेली विचारपूस, साक्षीदारांचे घेतलेले जाब जबाब, त्याचप्रमाणे तपासणी केलेले सीसीटीव्ही फुटेज, त्याचे तांत्रिक विश्लेषण या प्रकारे झालेल्या तपासातून आणि मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी हा निमोण गावातील असल्याबाबत माहिती मिळाल्याने दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी सदर इसमाचे राहते घरी जाऊन त्यास ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने केलेली सखोल विचारपूस व त्याने दिलेली गुन्ह्याची कबुली यावरून त्याने घरफोडी चोरी केलेले खालील वर्णनाचे सोने चांदीचे दागिने दिले असून खालील वर्णनाचा मुद्देमाल हा तपासकामी जप्त करण्यात आला आहे. त्यात वीस हजार रुपये, एक पाच ग्रॅम वजनाची सोन्याची ठुशी ऐंशी हजार रुपये, एक दोन तोळे वजनाचा सोन्याचा नेकलेस एक लाख रुपये, एक तीन तोळे वजनाची सोन्याची बोरमाळ चाळीस हजार रुपये, एक तोळे वजनाच्या दोन सोन्याच्या अंगठ्या प्रत्येकी पाच ग्रॅम वजनाच्या एक लाख चाळीस हजार रुपये. तीन तोळे वजनाची मंगलपोत एक लाख वीस हजार रुपये. दोन पूर्णांक पाच तोळे वजनाचे सोन्याचे गाठले चाळीस हजार रुपये. सोन्याचे पिळ्याचे वेढे तीन नग चाळीस हजार रुपये. एक तोळे वजनाचे सोने यामध्ये छोट्या मुलांच्या अंगठ्या दोन नग, दोन सोन्याचे मणी, सोन्याचे छोटे ओमपान, कानातले कुडके चौदा नग पाच हजार रुपये. चांदीचा छल्ला व चांदीची एका पायातील तोरडी अकरा हजार रुपये. रोख रक्कम अकरा हजार रुपये. त्यामध्ये पाचशे व दोनशे रुपये दराच्या नोटा असा एकूण पाच लाख शहाण्णव हजार रुपयांचा माल ताब्यात घेतला. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व वि उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड उपविभाग बाजीराव महाजन यांनी दाखल गुन्हा उघडकीस आणण्याबाबत केलेल्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Kailas Wagh, S H Akhegaonkar, police हवालदार गुळे, पोलीस हवालदार जाधव, चांदवड पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस नाईक जाधव, पोलीस शिपाई बस्ते, पोलीस शिपाई शेळके यांच्या पथकाने वरील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी केली आहे. या संदर्भात मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी अधिक माहिती दिली आहे.
चांदवड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील निमोण गावामध्ये चालू महिन्यामध्ये दिवसा घरफोडीचा एक प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये सहा लाख एक हजार रुपये एवढ्या किमतीचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम अशा प्रकारचा ऐवज चोरीला गेला होता. सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी आणि आम्ही सदर गुन्ह्याच्या संदर्भाने पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री कैलास वाघ आणि त्यांच्या तपास पथकाला आवश्यक सूचना दिल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी कसोशीने तपास करून सदर गुन्ह्यातील घटना ठिकाणाला भेट देणे असेल, घटनेतील फिर्यादी यांच्याकडे विचारपूस करणे, साक्षीदारांचे जाबजबाब घेणे आणि सदर प्रकरणाच्या अनुषंगाने काही सी सी टी व्हीचे फुटेजचे अवलोकन करणे, त्याचे विश्लेषण करणे आणि शेवटी काही गुप्त बातमीदाराकडून मिळालेली माहिती या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून सदर गुन्ह्यामध्ये हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये चांदवड पोलिसांना यश आलेलं आहे. सदर गुन्ह्यातील गेलेल्या मुद्देमालापैकी म्हणजेच पाच सहा लाख एक हजार रुपयाचा एकूण मुद्देमाल गेला होता. त्यातील पाच हजार रुपये रकमेचा एक मोबाईल वगळता पाच लाख शहाण्णव हजार एवढ्या रकमेचा ऑलमोस्ट सगळं मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. याच्यामधील निष्पन्न झालेला आरोपी हा त्याच गावातील रहिवासी आहे. त्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून हे जप्ती पंचनामाद्वारे नियमानुसार सदर मुद्देमाल प्राप्त करण्यात आला आहे.
सर.
आमची नागरिकांना आव्हान आहे, आमची अपेक्षा आहे की पोलीस दल त्यांच्याकडे उपलब्ध मनुष्यबळाचे नियोजन करून व्यवस्थित प्रकारे पेट्रोलिंग करणे, आरोपितांच्या हालचालीवर देखरेख ठेवणे, त्यांच्यावर चॅप्टर केस करणे, प्रतिबंधक कारवाई करणे अशा प्रकारची नियमित कारवाई आम्ही करत असतो. परंतु नागरिकांनी सुद्धा आपल्या गाव परिसरामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये सी सी टी व्हीचं इन्स्टॉलेशन करणे आणि छोट्या मोठ्या गो गोष्टी ज्याच्यामध्ये सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. आपण जर आपलं घर काही दिवसासाठी बंद करून जाणार असू तर आपण पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे, आपल्या शेजाऱ्यांना कळवलं पाहिजे आणि घरामध्ये काही मुद्देमाल, सोने, नाणे, दागिने असतील तर ते नातेवाईकाकडे इतर विश्वासू ठिकाणी ठेवले पाहिजे. अशा छोट्या मोठ्या घटनांच्या बद्दल घेतलेल्या काळजीतून असे गुन्हे घडल्याला आपल्याला प्रतिबंध नक्की घालता येईल आणि चांदवड पोलिसांकडून सुद्धा अशा प्रकारच्या आरोपितांच्यावर पाळत ठेवणे, त्यांच्यावर कडून असे गुन्हे घडणार नाहीत यासाठी प्रतिबंधक उपाययोजना करणे यासाठीचे प्रयत्न आगामी काळात सुद्धा चालू राहतील. सदर प्रकरणातील गुन्ह्याचा तपास कमी कालावधीमध्ये कोणतीही लिंक नसताना अतिशय चांगल्या प्रकारे तपास करून लावल्याबद्दल माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी सदर तपास पथकाचे अभिनंदन केले आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.